जत तालुक्यात भाजपाचे जनकल्याण संवाद यात्रा सुरू. SANGLI च्या जत तालुक्यात भाजपच्या वतीनं राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना थेट जनतेपर्यंत पोहोचवण्याबरोबरच त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनकल्याण संवाद यात्रा सुरू करण्यात आली. भाजपचे नेते तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही जनकल्याण संवाद यात्रा सुरू झाली असून यात्रेच्या माध्यमातून जवळपास 150 किलोमीटर ही यात्रा जाणार असून सुमारे 60 ते 70 गावांमध्ये या यात्रेच्या माध्यमातून दुष्काळग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या जाणार आहेत. जत तालुक्यातल्या उमदी येथून या जनकल्याण संवाद यात्रेची सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यात 6 दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे.
जत तालुक्यातील जनसंवाद यात्रेचे अध्यक्ष आदरणीय निवृत्ती शिंदे सरकार, त्याचे संयोजक आदरणीय सुनीलराव पोद्दार साहेब यांनी जनसंवाद यात्राची आपल्याला सुचवले. यामध्ये महायुतीच्या अनेक जनकल्याण योजना आहेत, ते योजना पूर्ण सरकारचे जनतेपर्यंत पोचवायचे आणि आज जतमध्ये बांधापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेवटच्या व्यक्तीच्या अनेक अडचणी आहेत, ते सर्व अडचणी आपण जाणून घेऊन ते शासनापर्यंत पोचवायचं, ह्या मुख्य उद्देश या जनसंवाद यात्रेचा आहे. यामध्ये जत तालुक्यात स्वातंत्र्यानंतर फार मोठी 2000 कोटीची योजना आलेली आहे. या योजनामध्ये अनेक गावांचा समावेश नव्हता, अनेक वाडी वस्तींचा समावेश नव्हता. 450 इतका तलाव आहेत, ते सगळ्याच तलावाचं समावेशन व्हावं, लाडकी बहिणीची योजना पोचावं, यामध्ये महिला, युवक, वडीलधारी मंडळी सगळ्यांना यामध्ये पण प्रत्यक्ष भेटी घ्यायचं, ज्या गावात मुक्काम करायचं आहे यामध्ये प्रत्येक गावातील महिलांना आपण हळदी कुंकूद्वारे त्यांना प्रत्येकांना आपण साडी देऊन सत्कार करून कमीत कमी 10,000 महिलांना आपण भेटणार आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत, शासनाची योजना त्यांच्यापर्यंत पोचत आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टीच्या ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे.
ज्या पद्धतीने बाहेरचा माणूस इथं उमेदवारीचा प्रयत्न करतोय, मग इथल्या लोकांना कितपत यश मिळेल किंवा तो इथल्या लोकांना तो उपयोगी पडणार आहे का?
2024मध्ये जत तालुक्यातील लोक पूर्ण जागरूक झालेले आहे. जत तालुक्यातील लोक भूमिपुत्राशिवाय इतर लोकांना स्वीकारणार नाही. आमचे नेते आदरणीय जगताप साहेबांनी देखील इथं जाहीररित्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की बाहेरच्या उमेदवारांना अजिबात इथं फिरकू देणार नाही. जरी पक्षांनी जसं काहीतरी केला तर लोकसभेची पुनरावृत्ती होईल म्हणून जगताप साहेबांनी इथं उल्लेख केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.